आज महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी सर्व नेते मंडळी कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक पार पडली. उद्या नगर परिषदेच्या निवडणुकीचा अंतिम दिवस आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस आहे. त्यानिमित्तानं आज सर्व उमेदवारांचे फॉर्म तपासणे, कुठली माहिती अपुरी असल्यास सर्व चेक करून या ठिकाणी सर्व उमेदवारांना सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर वंचित वंचित बहुजन आघाडी आणि आमचं असं ठरलंय, कंधार नगर परिषदेमध्ये काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि मुस्लिम लीग या सर्वांची आमची महाविकास आघाडी आहे. आणि या ठिकाणी एकवीस उमेदवार, हे सर्व एकवीस उमेदवार, आता उमेदवार कोणाला किती जागा सुटल्या, कोणाला काय दिलं याच्या बाबतीत उद्या तुम्हाला मी माहिती देईल. पण आज जवळपास सर्व उमेदवार निश्चित करण्यात आलेले आहेत. आज या ठिकाणी जे सर्व कंधारवासियांना सर्वांना प्रतीक्षा होती की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण, याची चर्चा जसं इलेक्शन लागलं तशी सुरुवात चर्चा होत होती आणि कुठंतरी आता या चर्चेला विराम मिळाला पाहिजे म्हणून आज आपल्या सर्वांना मी काँग्रेस पक्षातर्फे आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब, अमित भैया देशमुख, खासदार प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण, खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी आमदार ईश्वरराव भोसीकर या सर्वांच्या आदेशाने, त्याचबरोबर आमचे आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर या सर्वांच्या सूचनेनुसार जनतेच्या मनातील उमेदवार शहाजी अरविंदराव नळगे यांची मी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा म्हणून उमेदवारी जाहीर करत आहे.
आपण महावि युतीचे उमेदवार म्हणून आपण दाखल केलेले आहेत, उमेदवारी जाहीर केलेली आहे.
हा,
त्या संदर्भामध्ये आपण उबाठा, वंचित बहुजन आघाडी, मुस्लिम लीग आणि काँग्रेस आणि इतर मित्र पक्षांसोबत तुम्ही युती केली अशा संदर्भात बोललेले आहे.
हो, हो, बरोबर,
या बैठकीमध्ये आता महाविकास आघाडीची तुमची आता बैठक चालू आहे.
हो.
उबाठाचे कोणतेही म्हणजे नेते वगैरे काही दिसत नाही, बाकी मित्र पक्षांचे.
नाही, उद्धव ठाकरे नाही, मित्र पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्षांना निरोप केला होता, ते एका कार्यक्रमामध्ये आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे पुरुषोत्तम धोंडगे यांना शहाजी नळगे यांनी फोन केला होता. ते कोणत्या तरी प्रवेशाच्या कार्यक्रमात व्यस्त आहेत, पण आम्ही सर्व सोबत आहोत. उद्या सर्वजण सोबत राहणार आहेत. आणि या ह्याच्यामध्ये या एकवीस उमेदवारापैकी वंचित बहुजन आघाडीला जागा देण्यात देण्यात आलेल्या आहेत. काँग्रेस पक्षाचा अध्यक्षपदाचा उमेदवार असेल, त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, सर्व मिळून असे एकवीस उमेदवार या ठिकाणी आहेत. आणि उमेदवाराचा तपशील उद्या फॉर्म भरणे संपल्याच्या नंतर मी तुम्हाला देणार आहे.
म्हणजे आजपर्यंत मित्रपक्षांना कोणत्या आणि किती जागा सुटल्या याचा तिढा सुटलेला नाही का?
नाही, तिढा सुटला, पण आज आता काही गोष्टी थोडं पाळावं लागतात. तुम्हाला जे बहु बहुप्रतीक्षित विषय होता ते मी संपवला.
नाही नाही शेवटचा शेव शेवटचा एक शेवटचा दिवस आहे.
नाही नाही कसं आहे की जे ज्याची प्रतीक्षा होती अध्यक्षपदाचा उमेदवार कोण, ह्याची प्रतीक्षा संपवली, उमेदवारी जाहीर केली. आता हे खालचे एक दोन जागेविषयी काही असेल मिटून जाईल.
दगाफटका होऊ नये यासाठी म्हणजे असं कुठेतरी
नाही, दगाफटका कुठलाही होणार नाही, अजिबात होणार नाही.
उद्या तुम्ही सर्व ताकदीनिशी फॉर्म भरणार आहात, या संदर्भामध्ये पक्षांचे काही वरिष्ठ लोक, नेते वगैरे कोणी येणार आहेत?
येस येस आमंत्रण मी लातूरचे खासदार काळगे साहेबांना दिले. काळगे साहेब त्यांच्याकडे दोन तीन नगरपालिका, त्यांच्याकडे निलंगा, उदगीर दोन नगर परिषदेचे ते निरीक्षक आहेत. येण्याचा शंभर टक्के त्यांचा प्रयत्न राहील. हनुमंतराव पाटलांनाही मी आमंत्रण दिले. नेते मंडळी येतील. उद्या जरी कोणी येऊ शकलं नसलं तरी लागोपाठ बैठका, भेटी सर्व खासदारांच्या, दोन्ही खासदारांच्या, अमित भैयाच्या सर्वांच्या होणार आहेत. वंचित बहुजन आघाडीचेही आमचे नेते बाळासाहेब आंबेडकर साहेबांनाही आमचं आमंत्रण राहील, त्यांनाही आम्ही आदरपूर्वक या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत. बाकी सर्व इतर पक्षाची पण नेते मंडळी आमची आघाडीतली येणार आहेत. ज्याच्या त्याच्या परीने आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि मला खात्री आहे येणाऱ्या नगर परिषदेवर महाविकास आघाडीचा, वंचित आघाडीचा, काँग्रेसचाच झेंडा फडकणार आहे. इथली जनतेनं काँग्रेस पक्षाला आजपर्यंत कौल दिलाय. यावेळेस तर आम्ही सर्वजण इतक्या मजबूतीनं सोबत आहोत, त्याच्यामुळं येणारी नगर परिषद निश्चितच ही काँग्रेस कंधारच्या विकासाला दिशा देणारी नगर परिषद राहील. बस.
धन्यवाद.
काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सपकाळ साहेब, नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार काळगे साहेब, आमचे जिल्हा काँग्रेस कमिटी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर साहेब, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजयजी भोसीकर साहेब आणि आमच्यासोबत मित्रपक्ष असलेले ईश्वरराव भोसेकर साहेब, आमचे वडील, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी नगराध्यक्ष नळगे साहेब, मित्र पक्षासोबत असलेले आमचे शिवसेना उबाठा गटाचे नेते पुरुषोत्तम भाऊ धोंडगे, वंचित आघाडीचे नेते शिवाभाऊ नरंगले, सगळ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कंधार नगरपालिकेच्या संदर्भात आत्ताच नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून शहाजी नळगे यांचं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता आम्ही सर्व उमेदवारांची या ठिकाणी बैठक घेतली, त्यांना काही सूचना केल्या. उद्या आमच्या सगळ्या काँग्रेस, वंचित आघाडी, उबाठा, शरद पवार राष्ट्रवादी आणि मुस्लिम लीग या सर्व उमेदवाराचे आम्ही उद्या उमेदवारी अर्ज भरणार आहोत.
वंचित बहुजन आघाडी आपण जिल्हाध्यक्ष आहात, प्रमुख आहात, आपल्याकडून या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवारांची काही यादी, किती लोकांची यादी दिली आहे?
आमचे सगळे मिळून वीस प्लस एकवीस उमेदवार आहेत.
नाही, वंचित बहुजन आघाडीची किती लोकांची यादी?
सगळेच आज युती झाली म्हणजे आमचे सगळेच उमेदवार आहेत. चिन्ह वेगवेगळे असतील पण एका जीवन आम्ही सगळे आमचे एकवीस उमेदवार आहेत सगळ्यांचे.
वंचित बहुजन आघाडी हे काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरच निवडणूक लढवणार आहे.
वंचित बहुजन आघाडी
या नगरपालिकेमध्ये तुमची मैत्रीपूर्ण लढत होणार आहे, तर काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरच लढवणार आहात का तुमचं काही वेगळं चिन्ह असेल?
हा. नाही नाही, पक्षाचं जास्त त्याला चिन्ह राहील. काही ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण करू आमच्या आमच्या पद्धतीने.
बरं.